महाराष्ट्रात हेच होत आलेलं आहे. आजही आजही मुख्यमंत्री आणि दोन्ही
दोन्ही उपमुख्यमंत्री ज्या योजनेचं श्रेय लाटण्यासाठी, घेण्यासाठी आपापसात भांडतायत,
राजकीय दृष्ट्या एकमेकांचे
कपडे फाडण्याचं काम जे करतायत, त्या लाडकी बहीण योजनेला
आदिवासींसाठी
असलेला पैसा वळवण्यात आलेला आहे, हा आरोप बाळासाहेबांनी केला.
आदिवासी सबप्लॅन मधला
पैसा हा लाडकी बहीणसाठी तुम्ही वळवलाय, जर नसेल वळवला तर आदिवासींच्या अर्थसंकल्पात झालेल्या तरतुदीच्या रकमेची
सगळी माहिती जनतेसमोर
ठेवा, हे आवाहन बाळासाहेबांनी केलं.
सरकार पक्षातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित
पवार गट,
भाजप आणि शिंदेची शिवसेना
या तीन पैकी एकाही पक्षाने यावर अद्याप तोंड उघडलेलं नाही, प्रतिक्रिया दिलेली नाही.
हरकत नाही. विरोधी बाकावर बसलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद
पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस या पक्षांनी काही वेगळे केलंय का? तेही त्यावर फार काही बोलायला तयार नाही.
म्हणजेच काय, तर
आदिवासी सोबत काहीही झालं तरी या सगळ्या पक्षांना काही देणं घेणं नाही.
यांचा या सगळ्या
पक्षांचा उद्देश हा इथल्या बड्या धेंडांना, बड्या उद्योगपतींना खुश करण्यासाठी हजारो एकर जंगल त्या
उद्योगपतींच्या घशात
घालण्यासाठी,
तिथली खनिज लुटण्यासाठी, तिथलं लाकूड असेल, कोळसा असेल, तिथली इतर खनिज असतील,
तिथला ही सगळी उपसून काढण्यासाठी आदिवासींना हुसकावून लावणं, प्रसंगी त्यांच्यावर गोळीबार करणं,
त्यांना सातत्याने
छळत राहणं आणि त्या समूहाला कमजोर ठेवणं हेच या सगळ्या पक्षांचं धोरण राहिलेलं आहे.
आदिवासीला सक्षम
करणं फक्त कागदावरच्या योजना आणि त्याच्या नावाखाली आलेला पैसा हा यांना स्वतःला आणि स्वतःच्या पक्षाला सक्षम करण्यासाठी, यांच्या ठेकेदारांना सक्षम करण्यासाठी वापरला जातो.
महाराष्ट्रातला आदिवासीचा
पैसा हा आतापर्यंत
जलसिंचन विभागाकडे
वळवण्यात आलेला आहे. दरवर्षी
आदिवासीच्या नावावर इतके हजार कोटी, तितके
हजार कोटी अशा घोषणा करायच्या आणि नंतर पैसा हा सिंचन विभागाकडे वळवायचा.
आता या सगळ्या आदिवासी समूहांनी
निश्चय केलाय, निर्णय केलाय,
मोठ्या ताकदीने, हिमतीने
एकत्र येऊन
बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रातला
खाली आदिवासी समाज हा एकवटून एकत्र येऊन लढणार हा निश्चय त्यांनी केलेला आहे.